हाय गाईस, कशा आहे तुम्ही? मजेत असाल, आम्ही बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. बघूया इकडे काय चालू आहे. इकडे
आमचा शुभम बघा, याचा अभ्यास किती भारी चाललेला आहे. ओनली फ्री फायर, अभ्यासात झिरो, फ्री फायर मध्ये हिरो. बघा कसा हसतोय बघा. ही आणि आमची परी.
काय म्हणते परी?
दीक्षाबाई.
यांचं म्हणणं आहे, यांचे स्कूलचे कपडे घ्यायला जायचे, तर तो म्हणतोय मी बी येतो आणि ही बी म्हणते मी बी येते, पण बाहेर पाऊस चालू आहे तर ते म्हणताय
एवढ्या पावसात त्यांना म्हणतो तुम्ही घरी बसा, आम्ही पटकन जाऊन येतो.
हा, असं चालू आहे.
आणि त्यांना नाही कळत आता काय करणार, आता जातो त्यांना घेऊन.
आणि भिजून येणार आणि आजारी पडणार, स्कूलला जायचंय सकाळी.
नाही का? आमचा शुभम बघा ना किती खुश आहे बघा, एवढा खुश आहे की त्याला माझ्याशी बोलायला टाइम नाही. बघा त्याला शाळेचे सँडल घ्यायचे,
एवढा मोबाईल मध्ये बिझी. कोणी हॉस्टेल असेल ना तर नक्की सांगा आम्हाला, शुभमला टाकायचंय हॉस्टेलमध्ये. काय म्हणतो शुभम?
चुकूला सँडल घ्यायचे,
हा, चिकूला सँडल घ्यायची, सँडल घ्यायची बरं का.
त्याचे सँडल चिकू टीव्ही मी त्याला बोलतो मी घेऊन येतो, तो नाही ऐकत आहे.
चिकूला ना सँडल घ्यायचे.
काय करणार आता?
काय रे पप्पा अण्णा तर नाही आवडणार तुला?
तो म्हणतो पप्पा कसे उचलून आणता.
पप्पा कुठं
जोरात बोल, जोरात बोल.
पप्पाने अगोदर पण आता पट्टा पण आणलेला, तो पण छोटा
तिथे आवाज बंद कर.
अरे पट्टा आणलेला तो मग तू बोलला ना मला छोटाच पाहिजे, जास्त मोठा नाही.
आणला. मम्मी मी बोलले ना तवा,
मला नव्हतं माहित.
मी आणलेला ते खुशी नाही.
लेकिन छोटा आणला ना, आणला तर आणला, लेकिन छोटा आणला. माझी काय गलती? आता तुम्हाला छोटा होतो.
काय गलती
बघा, याची गलती नाही.
तो असं म्हणतो गलती नाही. चला आता त्याला घेऊन जातो मी कपडे आणायला शाळेचे. टाकले शिवायला, शिवलेत की नाही काय माहिती.
ओ मला
आणि दीक्षाला पण घेऊन जातो. तिघे जण खूप खुश आहेत.
हे का तुझ्या अंगात येते का गुबू गुबू आला?
आणि भूमी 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 नाही येते. भूमी आपली टीव्ही बघण्यात,
ए, आवाज कमी कर भूमी. भूमीच बघा
रील्स बघण्यात ती
रील्स बघते ती.
बघा मस्त लावून देते रील्स.
दादी मामा पण
काय चाललंय? आवाज कमी कर. कोणी दुनिया इधर की उधर हो जाए, तिला काहीच परवा नाही. तिची टीव्ही भले आणि ती भले, तिला फक्त आपली टीव्ही बघायला भेटली ना बस झालं.
आता ती अभ्यास करते,
आपण अभ्यास बी करते ती टाइम टू टाइम. खाली हेच आहेत, हे कार्टून आहे आमचं आलं एक.
सगळ्यात जास्त अभ्यास करणारा
बघ मी पण
हा, हे बघा किती अभ्यास करतोय बघा.
शुभम बाबू
शुभम, एक पेज वाचून तर दाखव.
नुसता रडत असतो.
वडापाव देऊ का? वडापाव.
नाही, मला नाही पसंत.
खाणे पसंत आहे.
I love only Chinese bhel.
माझं कॉफी राहिली. आवाज बंद कर. बोल.
I love only Chinese bhel. बाकी नाही मला काय पसंत.
चायनीज.
दीक्षा बी अशी म्हणते, पप्पा पाऊस पडला तर आज मी शाळेत नाही जाणार, ट्युशनला नाही जाणार.
दीक्षा दीक्षा पा कशी राहते दीक्षा अशी राहते. डोक्यावरती उशी अशी.
मी तिला बोलतो, तुझ्या पप्पाचे पैसे काय असे झाडाला लागलेत काय?
ओ मस्त एक गाणं बोला, असं जोडून बोला, जोर जोर होते.
ओ रिक्षा, अपन को नहीं मिलेगी रिक्षा.
रिक्षा भेटली तर तरी पण नाही जाणार मी रिक्षामध्ये.
ओ रिक्षा, अपन को नहीं मिलेगी रिक्षा, चलते जाना है अपने को पाइपलाइन दीक्षा.
फिर मैं चल जाऊंगी पप्पा.
फिर तो रोएगी, पप्पा मेरा पाय दुख रहा है.
नहीं रोऊंगी मैं.
फिर तेरा भाई बोले, मी पप्पा मला पट्टा घेऊन द्या ना.
अरे बा.
पप्पा मला पट्टा घेऊन द्या ना. दादा, शुभमला पट्टा आहे, घेऊन द्यायचा.
पट्टा घेऊन द्या ना.
शुभमला पट्टा घेऊन देऊया. आणि काय नाही, दीक्षाला काय नाही, बाकी काय नाही
I don't know.
नाही झाले.
कोणाला ना. ओके, चल डन, चलो जाते अभी.
रडतोय शुभम?
चल, मशीन बंद झाली फटाफट, मशीन बंद.
शुभम रडतोय का हो?
नाही, शुभम काय रडत नाही, हिरो आहे.
हा, रडतोय.
पप्पा, झाली machine.
My child is very खुश. चल, मशीन झालेली आता, मशीन बंद करतोय.
ए, तुझं काय म्हणणं आहे? ते पप्पा तुला रडवतायत, काय म्हणणं आहे तुझं?
पप्पा, हे म्हणजे नवीन आहे.
ए, why are you shouting Himna?
पप्पाच्या हर सुट्टीला मला रडवता पप्पा, सगळ्यांना माहिती आहे.
Hey, don't pushing my darling.
ते ना एवढे छान मस्करी वगैरे करतात ना, हे सगळे असे चिडून जातात ना, खूप मजा येते आम्हाला. खरं तर जास्त तर शुभमच खूप चिडतो, हा ना?
दीक्षा बाई केला आता जास्त रडस व बाई, तुला काय सांगू म्हणे ताई व.
बोला बोला, प्लीज प्लीज, एकटा बोला.
No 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 नाही नाही नाही, चला आम्हाला फटाफट उशीर होतोय, चला.
ए, आवाज कमी कर दीदी, आवाज कमी कर. ओ, एकदम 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 एकटे एकदम एकदम काय बोललेले ते प्लीज बोला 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 ना, बोला की, बोला ना, बोला बोला.
एकदम चुकू चुकू, फास्ट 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 फास्ट. नाही नाही नाही, no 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 नाही नाही नाही.
बोला की.
नाही.
बोला बोला मंदिर में.
त्यांचं चालू आहे, त्यांचे कामाचे कपडे सुकायचं काम.
बोला बोला मंदिर में. जय भोले बाबा, जय भोले बाबा.
भूमी, तुझं काय म्हणणं आहे? यांना जाऊ द्यायचंय की नाही मार्केटात?
टीव्ही बंद कर. मग गाईस, ते एवढा मोठा आवाज वाढवती तर आपल्याला कमेंट काय आहे?
बोला बोला बाबा, बोला मंदिर में. ओ, 2 मिनिटं स्टॉप घ्या ना, प्लीज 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 प्लीज, 2 मिनिटं, दोन, फक्त फक्त 3 मिनिटं, फक्त 3 मिनिटं, प्लीज प्लीज.
अरे 9 वाजले, कपडे नाही भेटणार ते. नाही का कोणी
तुमचे मला 3च मिनिटं द्या प्लीज.
नाही.
बघा असे ते मला ना फक्त 3 मिनिटं सुद्धा देऊ शकत नाही.
अरे, माझा टी शर्ट भेटलं मग.
सोडा.
माझा सगळा पसारा पडलेला आहे इथं. पाहुणे आलेले, चाय वगैरे नाश्ता वगैरे झालेला आहे, पण बाकी सगळे काम माझे तसेच पडलेले आहे. स्वयंपाक वगैरे करायचा आहे मला.
बाबा, आता पप्पा तिथून
अशी कामं करायला
तुमचं
आल्यावरती शिकवा ना.
लागतात आम्हाला,
हो, आता हो, तिथून आल्यावर
अशी कामं करायला लागतात आम्हाला.
त्याची तिकडे बस काय चालू. असे काम करावं लागतं.
शिकवा ना.
आपण नाही काम करणार तर मग कोण करणार सांगा बरं का गाईज? आपणच काम करणार, आपल्या घराचे काम आपल्यालाच करावं लागतं.
हा, चल ना, चल ना दीदी, थांब ना 2 मिनिटं झालं ना.
आपल्या घरातली लक्ष्मी आपणच आहे, बाकी सगळं काय आपणच आहे. फॅन बंद कर बेटा, आवाज जात नसल. सगळं काय आपणच आहे, तर आपल्यालाच हँडल करायचं.
पुसा पुसा
नो टेन्शन, चिल. ए मूर्ख,
अरे, ते लाईटीला बटन लागतं.
नो टेन्शन is chill करेंगे, चिल करके काम करने का. क्या क्या बोलता है भाई? ओ एखादं गाणं तुमच्याकडे व्हिडिओ कॅमेरा करत खाली गाणं गाणं प्लीज प्लीज प्लीज.
नाही हो माय बसना तू,
ओ खानदेशीमध्ये म्हणा, माझ्या संग खानदेशीमध्ये बात करा.
नाही हो माय बसना तू.
बोला की ओ खानदेशीमध्ये
काय बोलू आता? कपडे टाका, कपडा टाका ना शर्ट सोनी.
काय बी बोला. ए आवाज बंद कर ना.
सोनी, फटाफट कर सोनी, टाइम जायचे. ए चिको, खुर्च्या आली का बेटा?
हा का, मला माहीतच नाही टाइम होई जायशे.
खुर्च्या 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 लवकर टाक,
कशी आमची खानदेशी भाषा नक्की सांगा.
लवकर आणता.
इकडं यांना एवढी जायची घाई आहे, पण मी नुसतं फक्त टाइमपास करते.
अरे बंद होऊन जाईल ना सोनी, बंद होऊन जाईल यार दुकान.
दुकान बंद नाही होत गंज, 10 वाजता चालू राहतं. पण मला नाही घेऊन चालले हं. तुम्ही म्हणशाल हिने मेकअप मेकअप केला, हिला घेऊन जाणार नाही.
You are kind kind.
मला नाही घेऊन चालले, फक्त एकटे तिघं बापले का फिरायला चाललेले आहेत. मला इस बर्तन इस किचन I my room आणि मी आणि माझं किचन मला कुठं आवडत नाही पावसात. कोण एवढ्या गचगचीमध्ये जात बसल. मस्त पटापट पटापट भांडे घासा, स्वयंपाक करना, पाणी भरना, अपना कॉट और अपना मोबाईल.
गायस, ही पण माझी चांगली क्यूट बहीण. मी यांना माहिती आहे, रक्षाबंधनला काहीच नाही देणार नाही. बस मला 1 रुपये देणार.
ते
1 रुपये भी हे मांग की काय असतं माहिती?
<laughs> काय मागकी व्यवस्थित बोल, काय बोलायचं तुम्हाला डायलॉग मारत.
1 रुपयाची किंमत तुम क्या जानू मम्मी. हे एक
हम नहीं मांग रहे हैं तुम्हारे से 1 रुपया, तुम मांगते हैं हमारे से 1 रुपया चॉकलेट खाने के लिए. आ?
इसको क्या पता 1 रुपये एक.
नाही, माझं शुभम ना रिद्धी सिद्धीला घेऊन देतो काय बी वस्तू का.
ठीक आहे.
आता त्या दिवशी बी त्याच्या पप्पांनी त्याला ना 40 रुपये दिलेले वाटतं. स्कूलमध्ये त्याला बाहेर जाणं होतं, तो काय कबड्डी खेळायला, तर ते बोलले कधी मुलं काय बाहेरचं खाणं तर तू बी खातो. त्याला टिफिन बी दिलेला होता, पण ते 40 रुपये त्याने काय खर्च नाही केले आणि घरी घेऊन आला तो. आणि ते 40 रुपयाने 20-20 रुपयावाली पेन पेन्सिल असते बघा, ते दोघींना घेऊन आला तो. असा हुशार आहे म्हणा, पण त्याचे पप्पाच त्याला चिडवतात आणि त्याला त्याला चिडवायमध्ये खूप मजा आनंद वाटतो. काय बोलतात हो? तुला खूप आनंद वाटतो त्यांना चिडवायला. चला, आमचा मस्तीवाला ब्लॉग कसा आवडला नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय बाय.
बाय बाय का दीदी?
बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाय.
बाय.